नमस्कार मंडळी, चला तर आपण आज अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार इडली कशी बनवायची हे बघणार आहोत, तेही रेशनच्या तांदळाची. इडली करायला खूपच सोपी पद्धत आहे, अगदी वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. तर हिवाळ्यामध्ये तुमचंही पीठ जर असं फर्मेट होत नसेल तर या पद्धतीने इडली बनवून बघा, अगदी मस्त इडली तयार होते, अगदी मऊ लुसलुशीत होतेच होते, परंतु आतपर्यंत अगदी फुगते आणि जाळीदार देखील होते. चला तर मग अजिबातच वेळ न घालवता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन रेसिपीज व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच आपण अगदी चविष्ट झटपट तयार होणारं सांबर देखील बनवणार आहोत. हे सांबर करायला खूपच सोपं आहे, अजिबात डाळ वगैरे शिजवत बसायचं नाही, अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने कसं बनवलेलं आहे ते सुद्धा रेसिपी संपूर्ण बघा. चला तर मग लगेचच सुरुवात करूयात. इथे मी कुपनचा म्हणजेच रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. तर हा तांदूळ मी स्वच्छ निवडून घेतला. त्यानंतर हा तांदूळ मी 2 वाट्या घेणार आहे. तर 2 वाट्याला आपल्या डाळीचं देखील योग्य प्रमाण घ्यायचं आहे, म्हणजे आपली इडली अगदी जाळीदार मऊ लुसलुशीत होते आणि अगदी जबरदस्त फुगते. चला तर मग एक मोठं पातेलं घेतलेलं आहे. आता ह्या वाटीने मी 2 वाट्या भरून हे तांदूळ घेणार आहे. आता 2 वाट्या तांदूळ घ्यायचा आणि स्वच्छ तांदूळ धुवून घ्यायचा आहे. तर तांदूळ बघू शकता तुम्ही, इथे फक्त चिकट तांदूळ वापरायचा नाही आहे, ज्याचा भात अगदी मोकळा सळसळीत तयार होतो तोच तांदूळ इथे वापरायचा. कोलम वापरू शकता किंवा दुसरा कोणताही जुना तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता, परंतु इथे इंद्रायणी आणि त्यासोबतच जो आपण बासमती तांदूळ वापरतो अजिबात वापरायचा नाही आहे. चला तर 2 वाट्या इथे मी तांदूळ घेतला, त्यासोबतच इथे मी 1 वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. आता दोन्ही मिक्स करायचं आणि 10-12 इथे मी मेथीचे दाणे घेतलेले आहेत. सगळं एकत्र केलं, यामध्ये पाणी सोडायचं, भरपूर पाणी सोडून अगदी दोन्ही हाताने चोळून हा तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. अगदी सगळं पांढरं पाणी निघेपर्यंत हा तांदूळ मी धुतलेला आहे. त्यानंतर बघू शकता अगदी स्वच्छ पाणी दिसत आहे. तर आपण आता याला अगदी 6 ते 7 तास भिजवत ठेवूया. तर बघू शकता 7 तास झालेले आहे, तांदूळ आणि डाळ दोन्ही मस्त भिजलेला आहे. चला तर आपण लगेच वाटून घेऊयात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि दुसरं स्वच्छ पाणी टाकून थोडंसं आपण एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घेऊया. तर या पद्धतीने सगळे तांदूळ मी याच पद्धतीने वाटून घेतलेले आहे आणि रात्रभर याला मी झाकून ठेवलेलं आहे. चला तर सकाळी बघूयात. बघू शकता पीठ अगदी दुप्पट असं मस्त हलकं फुलकं फुलून वरती आलेलं आहे, अगदी मस्त दिसत आहे. चला तर आता यामध्ये मीठ टाकून ठेवूयात. तोपर्यंत आपण सांबरची देखील तयारी करणार आहोत. मीठ टाकायचं आणि याला असंच ठेवायचं आहे थोडा वेळ. अगदी हलकं हे पीठ झालेलं आहे, अगदी सॉफ्ट अशा इडल्या तयार होणार आहेत. तर नक्की बनवून बघा तुम्ही या पद्धती इडली आणि सांबर. तर हे रात्रभर पीठ मी असे एका टॉवेलने झाकून ठेवलेलं होतं, वरती पातेल्याच्या वर झाकण ठेवलं आणि त्यानंतर मी झाकून ठेवलं होतं टॉवेलमध्ये गुंडाळून. चला तर आता चवीनुसार मीठ टाकलं, छान मिक्स करून घेतलं. त्यानंतर आता सांबरची तयारी करून घेऊया. तिथे भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. तर भाज्या बघू शकता, इथे एक बटाटा, एक छोटं गाजर, एक कांदा, टोमॅटो, लाल भोपळा, वांग घेतलेला आहे, मिरच्या घेतलेल्या आहेत दोन, आलं आणि लसूण बारीक चिरून घेतलेला आहे, कढीपत्ता घेतला, एक गाजर घेतलं, कोथिंबीर घेतली आणि त्या तुम्ही यामध्ये शेवग्याची शेंग देखील घालू शकता, पांढरा भोपळा जो असतो दुधी भोपळा तो देखील घालू शकता. चला तर मग आता गॅसवर मी कुकर ठेवून घेतलेला आहे. यामध्ये 2 चमचे तेल टाकून घ्यायचं, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची. जिरे मोहरी छान तडतडली की यामध्ये आलं आणि लसूण घालायचं. तर लसूण आणि आलं अगदी बारीक असं कट करून घेतलेलं आहे, ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. त्यामुळे आपल्या सांबारची चव अगदी मस्त तयार होते. त्यानंतर लगेच कांदा टाकून घ्यायचा. तर इथे एक मीडियम साईजचा कांदा मी अशा पद्धतीने कट करून घेतला, तो सुद्धा टाकला. आता छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये ज्या 2 मिरच्या घेतलेल्या आहेत ना उभ्या कट करून त्यासुद्धा टाकून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये आपण भाज्या धुवून घेतलेल्या आहेत ना त्या टाकून घेऊयात. सगळ्या भाज्या, कढीपत्ता आणि कोथिंबीर मी एकत्र केलं, त्यामध्ये ग्लासभर पाणी टाकलं आणि वरून धुतलं पुन्हा आणि त्यानंतर त्यासुद्धा टाकून घेतलेल्या आहेत. आता अशा पद्धतीचं हे सांबर एकदा बनवून बघा, अगदी चविष्ट बनतं आणि भातासोबत सुद्धा हे मस्त लागतं. चला तर भाज्या 1-2 मिनिट परतून घेतल्या. आता मसाले टाकूयात. 1 चमचा घरगुती मसाला टाकला, 1 चमचा इथे मी धना पावडर टाकून घेतलेली आहे. त्यासोबतच इथे गरम मसाला टाकला आणि घरगुती मसालासुद्धा टाकून घेतलेला आहे. कांदा लसूण मसाला टाकला, हळद टाकली. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपला डाळ स्वच्छ धुवून टाकायची आहे. तर एक मीडियम वाटी अशी मी भरेल एवढी डाळ घेतलेली आहे तुरीची. तर आता घरचीच तुरीची डाळ आहे, हिला स्वच्छ धुवून घेतलेला आहे 2-3 पाण्याने. आता ही डाळ आपण धुतलेली यामध्ये टाकून घेऊयात. चला तर मग डाळ टाकून घेतली, चांगली परतून घेतली 1-2 मिनिट. त्यानंतर यामध्ये 3 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. मीडियम साईजचा ग्लास आहे, 3 ग्लास पाणी टाकलं. त्यासोबतच चवीनुसार मीठ टाकलं, छान मिक्स करून घेतलं. कुकरचं झाकण बंद केलं. आता आपण 5 ते 6 शिट्ट्या होईपर्यंत छान असं शिजून घेऊया. तोपर्यंत आपण लगेच इडली बनवायला घेऊया. इथे पीठ मस्त मिक्स करून घेतलेलं आहे, हलकं फुलकं पीठ झालेलं आहे. आता लगेच इडली बनवायला घेऊयात. आपलं सांबार तयार होतंय तोपर्यंत इडली पात्रामध्ये मी ते 2 ग्लास पाणी टाकून घेतलं. त्यानंतर इडली पात्राला आपण जे पात्र आहेत ना त्यामध्ये आपण हे बॅटर टाकून घेणार आहोत. तर अजिबात तेलाचा एक थेंबही न टाकता इडली बनवलेली आहे. तर पात्र मी फक्त स्वच्छ धुवून घेतलं, यामध्ये तेल अजिबात टाकलेलं नाही. आता पात्र्यामध्ये मी सर्वात अगोदर जे छोटं पात्र बसतं ना ते टाकून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. चला तर इथे अगदी फुल भरून हे मिश्रण मी टाकून घेतलेलं आहे. इडली अगदी फुलून दुप्पट होते, इतकी मस्त इडली बनते. चला तर मग आता आपण सगळ्या पात्रामध्ये अशाच पद्धतीने तेल न लावता हे मिश्रण टाकून घेऊयात. त्यानंतर झाकण बंद करायचं आणि अगदी 10 मिनटं आपण मीडियम किंवा फुल गॅसवरती ही इडली शिजून घेणार आहोत. तर अगदी फुल गॅस ठेवायचा आणि 10 मिनटं ही इडली आपल्याला वाफवून घ्यायची आहे. तर अगदी मस्त ही इडली तयार होते. चला तर गॅसवर ठेवलं, गॅस चालू केलेला आहे. त्यानंतर मी कुकरचं झाकण उघडून बघितलं, बघू शकता आपलं सांबार इथे तयार झालेला आहे. चला तर मग आपली इडली देखील बनलेली आहे. अगदी 10 मिनिटानंतर मी गॅस बंद केला आणि इडलीवरचं आपण झाकण काढून बघूयात. तर बघू शकता अगदी दुप्पट ही इडली फुगलेली आहे, अगदी जाळीदार आणि मऊ लुसलुशीत इडली तयार झालेली आहे. सगळ्या इडलीचे पात्र आपण बाहेर काढू आणि थंड करूयात. कोमट असताना इडली आपला काढून घ्यायची, असं थंडसुद्धा करू नका. चला तर मग इडली पात्र हे कोमट झालेलं आहे, इडल्या काढून घेऊयात. तर अजिबात चिटकलेली नाही, अगदी मस्त परफेक्ट इडली इथे तयार झालेली आहे. बघू शकता अगदी फुगली आणि जाळीदार देखील झालेली आहे. तेलाचा एक थेंबसुद्धा टाकलेला नाही या इडली बनवताना.
चला तर मग सगळ्या पात्रातून आपण ह्या इडल्या काढून घेऊया. त्यासोबत आपलं सांबर देखील बनलेलं आहे. तर अगदी मस्त ह्या इडल्या झालेल्या, अजिबात चिटकलेल्या नाही, खाली बघू शकता. सगळ्या इडल्या मी याच पद्धतीने आता काढून घेते. तर कशी वाटली तुम्हाला इडली आणि सांबरची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तुम्ही सुद्धा या पद्धतीची इडली सांबर नक्की बनवून बघा. सांबर अगदी टेस्टी बनतं. यामध्ये मी सांबर मसालासुद्धा घातलेला नाही. ज्या भाज्या घरामध्ये अवेलेबल आहे त्याच भाज्या आपल्या इथे वापरायच्या आहे आणि अगदी मस्त चविष्ट हे सांबर इथे तयार करायचं आहे. चला तर मग इडल्या काढून घेतल्या. आता आपण एका वाटीमध्ये सांबर घेऊया. तर बघू शकता काय मस्त जबरदस्त हे सांबर दिसत आहे. नक्की बनवून बघा या पद्धतीने. तर कशी वाटली तुम्हाला इडली सांबर रेसिपी कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करा आणि हिवाळ्यामध्ये सुद्धा मऊ लुसलुशीत जाळीदार इडली नक्की बनवून बघा. चला तर तुम्हाला इडली मी तोडून देखील दाखवते. अगदी मस्त जाळीदार ही इडली तयार झालेली आहे. सांबर बघू शकता काय मस्त दिसतंय, अगदी जबरदस्त इडली ते बनलेली आहे. तर अशा पद्धतीची इडली आणि सांबर नक्की बनवून बघा. चला तर मग भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.